काय करतीस?
स्वयंपाक करते. मिरचीचा ठेचा बनवलाय, लय दूर झालाय जरा, लय तोंडाला चव नाही आणि लय असं म्हणजे लय कसं तरी व्हायला लागलं, म्हणजे घसा सुजलेला आहे, डोकं पण मला जाम आहे सर्दीने, त्याच्यामुळे जरा चव नसल्यामुळे म्हणलं जरा ठेचा बनवावा. हिरवी मिरची आणि लसूण आणि टमाटर बस. आणि इथं पाणी गरम करायला ठेवले मला प्यायला, थोडंसं झाले गरम. आणि इथं बाजरीची आपल्या ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या खाऊ वाटले पण भरायचे आता मस्त अशा कडक ह्या अशा हरावर, त्या हरावरच म्हणते काय, गॅसवर भाजलेल्या भाकरी. आणि हे आता बाहेर नेऊन रगडायच्या ग्लासाने. शेवग्याची शेंगाची भाजी केली, भात केलाय आणि ज्वारीच्या भाकरी आणि ठेचा. मस्त या जेवण करायला, सोमवार सोडायला. शेवटचा सोमवार आहे, पण आता काय काहीतरी लोक गोड धोड वेगळं वेगळं आगळं बनवतात बरं का. आमच्याकडे आहे बरं का भेळ आहे, जिलबी आहे काल आणलेली.
तर
तर इथं बघा मस्त अशी काल बाजारातून जिलबी आणलेली, मी खाल्लीच नव्हती, सगळ्यांनी खाल्ली होती, मी खाल्ली होती पण उलशी खाल्ली होती. इथे जिलबी आहे, लाडू आहेत, काकडी चिरून घेतली. आणि इथं मस्त अशी भेळ आहे काल बाजारात आणलेली. आणि इथं बघा शेवग्याची शेंगाची भाजी बनवलेली वाटण वाटून. रेसिपी काही नाही दाखवली कारण आजारपणामुळं काही सुचत नाही जरा. इथं ज्वारीच्या भाकरी आहेत आणि इथं ही मिरचीचा ठेचा आहे. आडवा आडवा कशाला, उभा कशाला करते, आडवा धर ना. ती मिरचीचा ठेचा आहे, जरा गार झाला ना थोडासा, मग ह्याच्यावर मीठ टाकायचं आणि मग वाटायचं. तोपर्यंत ह्याला काय करायचं सांगते मी. अशी भाकर पालथी करायची, थोडंसं गार होतं. तर चला या जेवण करायला. कसं काय वाटतं जेवणाचा बेत मला कमेंट करून नक्की सांगा. आजारी असताना तरी पण काढलेला आहे व्हिडिओ, तर सपोर्ट करा चांगला. चला बाय, घास असले दुखतोय. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? या गरमागरम मसाले भात खायला. मसाले भातच म्हणते आपला हे परतलेला भात. इथं बघा मॅगी मसाला टाकला, एक कांदा टाकले, एक टमाटर टाकले, जिरी टाकली, मोहरी नाही टाकली, मोहरीचा वास येतो त्याच्यामुळं फक्त जिरी टाकली आणि हळद. मेन म्हणजे मॅगी मसाला लय मस्त लागतो मॅगी मसाला. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मंगळवारच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
माझ्यासारखं येडा असेल जे मंगळवारच्या शुभेच्छा देतोय, बुधवारच्या शुभेच्छा देतोय, बरोबर का? ठीक आहे, असू द्या, जाऊ द्या. देवीचा वार आहे आज, काही सणा दिवशी शुभेच्छा द्याव्या असं काही नियम नाही, कोणत्या बी दिवशी दिल्या तरी चालतं. तर चला या सगळ्यांना नाश्ता करायला. ह्यांना दिली बेसन पोळी आणि भाकरी बनवून दिली. रात्रीची शेवग्याची आमटी कुठे आहे गं? तिथं बघा मस्त अशी शेवग्याची भाजी आहे. आणि इथं ठेचा पण आहे रात्रीचा. तरी आता आणि इथं दूध तापलेलं, हे लाडू जरा मुंग्या झाल्यात म्हणून ठेवले ते चुलीवर. चुलीवरच या लागले मला आजकाल गॅसवर.
गॅसवर.
तर चला बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभ सकाळ मेन म्हणजे. आणि आता मी घेते नाश्ता करून, मला लई भूक लागलेली आहे, कारण कालचा बी उपास आहे, काल दिवसभर काय खाल्लं नव्हतं आणि आजचा पण उपास आहे, गळ्यात काय घातलेलं नाही. ते काय झालं ना, विक्स लागलं होतं ह्याला, त्याच्यामुळे काढून ठेवलं होतं, संध्याकाळी गळ्याला विक्स लावलेलं. तर रात्री लई नरडत असं तुडून होतं, कोरडं पडलं होतं नरड, त्याच्यामुळं विक्स लावलं होतं.
माझं पण तसंच होतं.
तर चला बाय सगळ्यांना.